Hello friends, welcome to our Sayali Fashion Designer channel आणि मी आहे सायली. तर तुम्हा सर्वांचं आपल्या आजच्या नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये मी मनापासून खूप खूप स्वागत करते. तर बघा मग आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची डायग्राम सांगणार आहे, म्हणजेच आकृती. कारण बऱ्याचदा आपल्याला प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करण्यामध्ये खूप सारे प्रॉब्लेम्स येतात. वेगवेगळ्या साईजनुसार कशा पद्धतीने मापे टाकावी हेही देखील समजत नाही. आणि बऱ्याचदा काय होतं की आपल्या शिवणकामामध्ये थोडासा जर गॅप झाला तर आपण ते सगळं विसरून जातो. सो तसं होऊ नये त्यासाठी आज मी तुम्हाला प्रिन्सेस ब्लाऊजची डायग्राम सांगणार आहे. आणि ही जी काही डायग्राम आहे तर ह्यामध्ये मी व्यवस्थित सगळे मेजरमेंट्स दिलेले आहे, जेणेकरून ही डायग्राम तुम्ही तुमच्या वहीत काढून ठेवायची एकदम सुटसुटीत स्पष्ट. आणि ही डायग्राम बघून तुम्हाला कुठल्याही साईजचं प्रिन्सेस ब्लाऊज कटिंग करणं खूप सोपं जाईल. इतक्या व्यवस्थितपणे मी ही डायग्राम सांगितलेली आहे, एक्सप्लेन करत करत सांगितलेली आहे कसं कसं कुठे नोट डाऊन करून ठेवायचं, उंची, मुंढा, गळा रुंदी, शोल्डर वगैरे हे सगळं त्यामध्ये व्यवस्थित मेन्शन केलेलं आहे कॅल्क्युलेशन सहित, जेणेकरून फक्त डायग्राम बघूनच तुम्हाला कटिंग कशी करायची हे सहजच लक्षात यावं यासाठी. ठीक आहे, सो चला मग आता वेळ न घालवता आपण आपल्या आजच्या महत्त्वाच्या अशा टॉपिकला सुरुवात करूयात. हा व्हिडिओ तुम्ही स्किप न करता पूर्ण नक्की बघा, जेणेकरून तुम्हाला आपला आजचा हा व्हिडिओ बघून म्हणजे ही प्रिन्सेस ब्लाऊजची डायग्राम बघून प्रिन्सेस कुठल्याही साईजचा प्रिन्सेस ब्लाऊज सहजच कटिंग करता येईल, तेही अगदी सोप्या पद्धतीने. ठीक आहे,
तर हे बघा, आता आपण प्रिन्सेस ब्लाऊजची डायग्राम काढून घेऊयात. तर मी तुम्हाला ज्या स्टेप बाय स्टेप सांगते त्याच स्टेप बाय स्टेप तुम्ही पण ही डायग्राम तुमच्या वहीमध्ये व्यवस्थित सुटसुटीत काढून ठेवायची आहे. ठीक आहे, तर याआधी बघा आपलं कटोरी ब्लाऊज आणि फोर टक्स ह्या दोन्हींसाठी मी तुम्हाला डायग्राम सांगितलेले आहेत. ओके, आणि ज्या वेळेस आपण कटोरी ब्लाऊज आणि फोर टक्स ब्लाऊजची पेपर कटिंग करत असतो त्यावेळेस त्या ब्लाऊजचा पुढचा भाग आणि मागचा भाग आपण दोन्ही पण सोबतच कट करत असतो, त्यामुळे आपण तो पेपर फोल्ड करत असतो. पण ज्यावेळेस आपण प्रिन्सेस ब्लाऊज शिवतो त्यावेळेस ब्लाऊजचा मागचा भाग आणि पुढचा भाग हे दोन्ही आपण सेपरेट कटिंग करत असतो. ठीक आहे, तर या आधीची मी पेपर कटिंग सांगितलेली आहे, त्यावरून तुमच्या लक्षात आलेलंच असेल, तरी मी पुन्हा तुम्हाला सांगते आहे. ठीक आहे, तर सगळ्यात आधी आपण काय करत असतो, ब्लाऊजची मागची बाजू कटिंग करत असतो. ठीक आहे, तर डायग्राम पण मी तुम्हाला सगळ्यात आधी ब्लाऊजच्या मागच्या बाजूची सांगते. ठीक आहे, तर हे बघा ह्या पद्धतीने आपला ब्लाऊजचा बॅक साईड असतो. ठीक आहे, तर इकडनं आपण काय टाकत असतो, ब्लाऊजची उंची. तर इथे लिहून ठेवूयात आपण उंची. आणि ब्लाऊजची उंची जेवढी असते त्यामध्ये आपण एक इंच मार्जिनसाठी ॲड करत असतो. तर एक ह्यासाठी की अर्धा इंच मार्जिन हे आपल्या शोल्डरमध्ये दाबलं जातं आणि अर्धा इंच कमरेच्या साईडला खाली आपण पट्टी लावतो किंवा टीप टाकून ती पलटी करतो, तर ते दोन्हीसाठी अर्धा अर्धा इंच आपल्याला लागत असतं, त्यामुळे आपण एक इंच मार्जिन घेत असतो. ठीक आहे, तर इथे ब्रॅकेटमध्ये लिहून ठेवूयात आपण, हे मार्जिन आहे म्हणजे कन्फ्युजन होणार नाही. ठीक आहे, त्यानंतर इथून इथपर्यंत टाकत असतो आपण गळा रुंदी, गळा रुंदी. ठीक आहे, आणि इथून इथं असतं आपलं शोल्डर. ठीक आहे, त्यानंतर इथून इथेच आपण म्हणजे ज्या वेळेस आपण पेपर कटिंग करतो त्यावेळेस आपण टेप ठेवतो, तर इथून गळा रुंदीला मार्किंग करतो, त्यानंतर शोल्डरला मार्किंग करतो आणि त्यानंतर पुढे आपण छातीचा चौथा भाग आणि त्यात जे काही मार्जिन ॲड करतो म्हणजेच काय छातीची घडी, त्याला आपण इथे मार्किंग करत असतो. ठीक आहे, तर मी इथेच न सांगता इथून सांगते कारण की सेम असतं, आपण एक मार्किंग सेंटरला पण करतो आणि एक खालच्या साईडला पण करत असतो. ठीक आहे, तर इथून सांगते मी तुम्हाला, इथून आपण जे काही करत असतो ते असते आपली छातीची घडी. ठीक आहे, आणि छातीची घडी कशी काढायची हे मी तुम्हाला चार्टमध्ये सांगेलच, पण आता एवढं लक्षात राहू द्या. ठीक आहे, त्यानंतर हे बघा इथून आपण दीड इंच घेत असतो. किती? दीड लिहून ठेवते हां. आणि मग मुंढ्याचा बॅक साईडचा आकार आपण देत असतो, हे बघा. ठीक आहे, आणि हे बघा ही लाईन मी फेंट करते म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपली फायनल पेपरची कटिंग इथून होत असते. बघा इथून हा जो मुंडा काढलेला आहे ना बॅक साईडचा तिथून. ठीक आहे, तर तो दीड इंचावर काढलेला असतो. जो पुढचा असतो तो एक इंचावर असतो आणि त्याच्या पुढे अजून अर्धा इंच जो असतो तो असतो आपला ब्लाऊजचा मागच्या भागाचा मुंडा. ठीक आहे, आता एवढं तुमच्या लक्षात आलंच असेल. त्यानंतर इथून आपण टाकत असतो मागचा गळा. ठीक आहे, आणि इथून एक इंचाचं क्रॉस टाकलं की आपला बरोबर गोलाकार येत असतो गळ्याचा. ठीक आहे, तर हे पण लक्षात राहू द्या तुम्ही. म्हणजे हे बघा ही झाली बॅक साईड. तर आपली रेग्युलर जशी असते तशीच आहे, फक्त आपण सेपरेट कटिंग करून घेतलेली आहे. ह्या साईडने टाकलं आहे उंची, त्यानंतर गळा रुंदी, त्यानंतर शोल्डर आणि छातीचा चौथा भाग टाकलेला आहे आणि त्यात मार्जिन ॲड केलेला आहे. म्हणजेच किती झालं ते म्हणजे ती टोटल आपली छातीची घडी झालेली आहे. ठीक आहे, तर हे बघा इथून टाकतो आपण मुंडा, तर ते पण आपण लिहून ठेवूयात. ठीक आहे, आणि हा आहे मागचा मुंडाचा आकार, मागचा मुंडा. ठीक आहे, तर काय करा, याला एक नंबर द्या आणि मागचा भाग असं लिहून ठेवा. आलं का लक्षात? म्हणजे हा ब्लाऊजचा आपला मागचा भाग आहे. तर तुमच्या लक्षात आलंच असेल की आपली ब्लाऊजची बॅक साईड ही कशी कट करायची. ठीक आहे, ह्याच पद्धतीने मार्किंग करायची आहे पेपरवर आणि पेपर इथून इथपर्यंत ह्या मुंड्याला आणि इथे असं कटिंग करून घ्यायचा असतो. ठीक आहे, त्यानंतर सगळ्यात महत्त्वाचं आहे की बॅकचे टक्स कसे टाकत असतो आपण. तर बऱ्याच जणांना प्रश्न पडतो की आपण बॅकचे टक्स यात मोजत नाही का, तर नाही मोजत. खूप कन्फ्युजन करण्यापेक्षा आपण जर छातीची घडी आहे तीच खाली पण करत असतो, कारण की छातीपेक्षा कमर ही नेहमीच कमीच असते. ठीक आहे, त्यामुळे तेवढंच टाकलं आणि परत इथे इथे अर्धा अर्धा म्हणजे जवळजवळ एक एक इंच जरी मार्जिनसाठी गेला आपला तरीसुद्धा आपल्याला हे फिटिंगला कमी पडत नाही, एकदम व्यवस्थित असं आपलं तिरकं येतं. ठीक आहे, त्यामुळे मग आपण काय ॲड करत नाही. सपोज मी तुम्हाला जरी सांगितलं की कमरेचा चौथा भाग टाका आणि त्यामध्ये याचा एक इंच त्याचा एक इंच म्हणजे असं दोन ॲड करा, तरीसुद्धा ते एकच इथेच आपली मार्किंग येणार आहे. ठीक आहे, त्यामुळे जास्त कन्फ्युजन वाढण्यापेक्षा इथे पण छातीची घडीलाच मार्किंग करून घ्यायचं आहे. शिवता शिवता आपण बरोबर टक्स टाकतो आणि आपलं मार्जिन त्यामध्ये ॲडजस्ट होतं. ठीक आहे, त्यामुळे एकदम सोप्या पद्धतीत लक्षात ठेवायचं आहे. कमर डायरेक्ट आपण फिटिंगच्या वेळेसच वापरत असतो, इथे डायरेक्ट छातीची घडीच टाकतो. ठीक आहे, ही डायग्राम आली लक्षात आता तुमच्या. तर ही डायग्राम तुम्ही तुमच्या वहीमध्ये काढून घ्यायची आहे सुटसुटीत, मी ज्या पद्धतीने माप वगैरे लिहिलेली आहे त्याच पद्धतीने. ठीक आहे, म्हणजे तुमचं पण काहीही कन्फ्युजन व्हायला नको. ओके, तर आता हे झाल्यानंतर मी तुम्हाला ब्लाऊजचा आपला पुढचा भाग कसा असतो ते सांगते. ठीक आहे, तर ज्यावेळेस ब्लाऊजचा मागचा भाग शिवून होतो तर तोच आपण पुढच्या भागावर ठेवून आहे तसा सगळ्यात आधी मार्किंग करून घेत असतो. ठीक आहे, पण ते मी तुम्हाला सांगते.
तर हे बघा, हा तुम्ही इमेजिन करून घ्या की आपण बॅक साईड ठेवून आहे तसाच हा मार्क केलेला आहे. ठीक आहे, तर आता काय करायचं आहे, यामध्ये काय काय चेंजेस करायचे असतात. बॅक साईड पुढच्या म्हणजे ज्यावेळेस आपण पुढची ब्लाऊजची पेपर कटिंग करत असतो त्यावेळेस सगळ्यात आधी ब्लाऊजचा जो बॅक साईड आपण कटिंग केलेला असतो तो पेपरवर ॲज it is ठेवतो आणि आहे तसा मार्किंग करून घेत असतो. ठीक आहे, तर आहे तसा मार्किंग केल्यानंतर त्यामध्ये काय काय चेंजेस करायचे हे मी तुम्हाला सांगते. तर सगळ्यात आधी काय करायचं, इथून खाली आपल्याला हे बघा मी मार्कर पेन दुसरा यूज केलेला आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की आपण ते ठेवल्यानंतर काय काय चेंजेस करत असतो. तर खालच्या साईडला हे बघा इथून इथपर्यंत काय केलेलं आहे आपण अर्धा इंच एक्स्ट्रा घेतलेला आहे. ठीक आहे, तर लक्षात राहू द्या काय चेंजेस केले. इथून आपण अर्धा इंच खाली म्हणजे हाईट ही मागच्यापेक्षा पुढच्या भागाची जास्त घ्यायची आहे. ठीक आहे, त्यानंतर इथून आपण ड्रॉ करत असतो आपला पुढचा मुंडा. ठीक आहे, तर हे बघा ओके, आणि हा जो मुंडा आहे त्याला क्रॉस करायचा आहे. ठीक आहे, ही जी लाईन आहे त्याला पण क्रॉस करायचा आहे, एवढं लक्षात राहू द्या. म्हणजे ज्यावेळेस आपण पुढचा भाग कटिंग करणार आणि बॅक साईड ठेवून मार्किंग केली की सगळ्यात पहिला चेंज आहे की आपण उंची अर्धा इंच जास्त घ्यायची आहे. त्यानंतर पुढचा मुंडा म्हणजे इथे बघा एक इंच मार्किंग करून पुढचा मुंडा काढून घ्यायचा आहे आणि जो बॅक साईडचा मुंडा आहे त्याला क्रॉस करायचा आहे. ठीक आहे, त्यानंतर आपण काय करणार आहोत, इथून आपलं बरोबर जर अडीच इंचाची गळा रुंदी आहे ना तेवढीच घेणार आहोत. ठीक आहे, आणि जो पुढचा गळा असेल तो आपण काढून घेणार आहोत. ठीक आहे, हा पुढचा गळा आहे आणि तो आपण गोल घेऊयात. तर हे बघा पुढचा गळा आपण काढून घेतलेला आहे. ठीक आहे, तर आपण इथे लिहून ठेवूयात की हा पुढचा गळा आहे. ठीक आहे, त्यानंतर आता प्रिन्सेसचा शेप टाकायचा असतो, तर इथून आपण मार्किंग करत असतो साडेतीन इंचाला. तर ही साईजनुसार बदलते पण खूप पण बदलत नसते, एवढं लक्षात राहू द्या. एकदम थोडेसे चेंजेस असतात पाव इंचाचंच, कारण की ज्या वेळेस आपण इथून प्रिन्सेसचा शेप देतो, ही पेपर कटिंग करतो आणि ही पेपर कटिंग ठेवून ब्लाऊज पीस कट करतो, तर त्यावेळेस अस्तर हे आपण कडेकडेने जेवढं आपल्याला मार्जिन हवं असतं तेवढं एक्स्ट्राचं कट केलेलं असतं, त्यामुळे इथून एक्स्ट्रा घ्यायची काही गरज पडत नाही. ठीक आहे, तर हे बघा इथे आपण टक्स पॉइंटला मार्किंग करून घेत असतो. तर हा साधारणतः चार, सव्वा चार, साडेचार असा साईजनुसार बदलत जातो. तर तो कसा बदलत जातो हे मी तुम्हाला चार्टमध्ये सांगेलच, पण आता लक्षात राहू द्या की बेसिकली तो चार असतो. ठीक आहे, हा आहे आपला टक्स पॉइंट आणि इथून आपण दोन इंचाला मार्किंग करत असतो. कितीला? दोन इंचाला. तर ही दोन इंचाची मार्किंग सगळ्या साईजमध्ये सेम असते. अठ्ठावीस पासून चव्वेचाळीस असो, शेहेचाळीस असो, अठ्ठेचाळीस असो, सगळ्या साईजसाठी ह्या पॉइंटपासून ह्या पॉइंटपर्यंतचं माप हे दोन इंचच असतं. ठीक आहे, तर इथून आपण देत असतो आता प्रिन्सेसचा शेप. हे बघा ह्या पद्धतीने. तर एकदम इथे पण टच न करता किंचितसं थोडं खालून टच करून ह्या पुढच्या मुंड्याला जॉईन करायचं असतं. ठीक आहे, आणि त्यानंतर आपण देत असतो प्रिन्सेसचा शेप, म्हणजे इथून हा जो दोन इंचाचा पॉइंट आहे त्याला जॉईन करायचं, पण तो पण हे बघा ह्या पद्धतीने असा आकार द्यायचा आहे आपला प्रिन्सेसचा जसा असतो ना तसाच. ठीक आहे, हे तुमच्या लक्षात आलंच असेल आता. हे बघा, आता हे झाल्यानंतर आपण काय करत असतो, आपण कमरेचा चौथा भाग घेत असतो. हां, आणि कमरेच्या चौथ्या भागामध्ये हे दोन इंच मार्जिन आणि जे आपण छातीमध्ये दोन इंच मार्जिन ॲड केलेले आहे ते म्हणजे हे दोन आणि ते दोन असे चार इंच ॲड करून इथे खाली मार्किंग करत असतो. सपोज आता आपली कमर जर चोवीस असेल तर त्याचा चौथा भाग घ्यायचा आहे आपल्याला, तर तो किती येतो मग सहा चौक चोवीस म्हणजे सहा येतो. ठीक आहे, तर दोन इंच मार्जिनचे अधिक हे दोन इंच आपण ॲड करतो तर टोटल किती झाले मग दहा. तर मग इथून आपल्याला दहाला मार्किंग करायची असते आणि ती शक्यतो अर्धा इंच एक्स्ट्राच येत असती. ही जी आपण छातीच्या घडीला मार्किंग केली आहे ना तिथून पुढं अर्धा इंच एक्स्ट्रा येत असते. ठीक आहे, तर ती एक्स्ट्रा आली तिथे मार्किंग केली की हा पॉईंट आणि हा पॉईंट आपण जॉईन करून घ्यायचा असतो. ठीक आहे, हे आलं लक्षात. हे जॉईन केलं की हे बघा ह्या लाईनला क्रॉस मारायचं, कारण की ही लाईन आता आपल्याला पकडायची नाहीये, आपल्याला पकडायची आहे आता ही लाईन जी आता आपण ड्रॉ केली ना ती. ठीक आहे, तर हे बघा हे झाल्यानंतर काय करत असतो आता आपण बॅक साईड जो कटिंग केलेला आहे ना तो बरोबर इथे काटोकाट मुंढ्यावर ठेवत असतो आणि त्याची हाईट जिथपर्यंत येतं तिथे मार्किंग करतो. साधारणतः हे बघा इथे येईल, जे आपण एक्स्ट्राचा अर्धा इंच घेतलेला असतं ना तेवढं ते एक्स्ट्रा येतच असते इकडच्या साईडला पण आणि इकडच्या साईडला पण.
ठीक आहे. तर तिथे मार्किंग केल्यानंतर हा पॉईंट आणि हा पॉईंट आपल्याला जॉईन करायचा असतो. हे बघा ह्या पद्धतीने. ठीक आहे. आणि हा पॉईंट आणि हा पॉईंट जॉईन करायचा असतो. तर हे पॉईंट जॉईन केल्यानंतर हा खालचा जो आहे त्याला क्रॉस करायचं, हा इकडचा पण जो आहे त्याला पण क्रॉस करायचं, हा जो मधला आहे त्याला पण क्रॉस करायचं. ठीक आहे. तर आता आपण कटिंग करणार आहोत, म्हणजे ही आपली मार्किंग पूर्ण झाली. तर कटिंग करताना हे बघा इथून आपण करत असतोय इथपर्यंत, त्यानंतर इथून हा शेप इथे आणि ह्या मुंड्यापासून हा सेपरेट करायचा. हा खालचा पण कट करताना इथून कट करायचा असतो, ही क्रॉस जी लाईन घेतलेली आहे ना तिथून हे जे खालचं एक्स्ट्राचं आहे ते कटिंग करायचं. हा मधला जो पोर्शन असतो तो पण आपल्याला कट करायचा असतो आणि तो कट करायचा असतो म्हणूनच आपण इथे दोन इंच एक्स्ट्रा मार्जिन ॲड करत असतो. का? कारण की तो कट केल्यानंतर आपल्याला तो खालच्या साईडला कमी पडायला नको. ठीक आहे, एवढं आलं लक्षात? म्हणजे हे बघा मी आत्ताच तुम्हाला हे सांगितलं का, तर ते हे दोन का ॲड करतो आपण, तर हा पोर्शन आपण कट करत असतो म्हणून. ठीक आहे, तर हे तुमच्या लक्षात आलंच असेल आता की बॅक साईड कट केल्यानंतर तो ठेवून आपण पुढच्या भागात कोणते कोणते चेंजेस करतो. ठीक आहे, तर ही डायग्राम पण तुम्ही काढून ठेवायची आहे, अतिशय सुटसुटीत काढून ठेवायची आहे आणि मी ज्या प्रकारे लिहिलेलं आहे त्या प्रकारे तुम्ही पण हे लिहून ठेवायचं आहे, म्हणजे तुमचं पण काहीही कन्फ्युजन होणार नाही. डायग्राम बघितल्या बघितल्या तुम्हाला आठवेल की ही मार्किंग पेपर कटिंगवर कशी करायची आहे. ठीक आहे, तर हे बघा दोन मार्कर पेन वेगवेगळे यूज केलेले आहे, म्हणजे तुमच्या लक्षात येईल. हा जो ब्लॅक आहे तर तो आपण back side as it is draw केलेले मार्किंग आहे आणि जी ब्ल्यू कलरनी जी केलेली आहे ते आपण पुढच्या भागात केलेले चेंजेस आहे. ठीक आहे, तर आता हे तुमच्या लक्षात आलंच असेल. ओके, तर ही डायग्राम पण तुम्ही काढून घ्या. आणि आता मी तुम्हाला काही बाहीची डायग्राम सांगत नाही आहे, कारण की याआधी मी तुम्हाला बाहीची डायग्राम सांगितलेली आहे. तर फोर टक्ससाठी कटोरी ब्लाऊजसाठी ज्या पद्धतीने आपण बाहीची कटिंग करतो सेम त्याच पद्धतीने आपण प्रिन्सेससाठी पण बाहीची कटिंग करत असतो. तर कोणी जर तो व्हिडिओ बघितलेला नसेल तर तुम्ही तो बघून घ्या, म्हणजे तुमच्या लक्षात येईल की बाहीची डायग्राम कशी आहे ते. ठीक आहे, तर आता मी तुम्हाला फक्त प्रिन्सेसचा पुढचा भाग आणि मागचा भागाची डायग्राम सांगितलेली आहे. ओके,
तर बघा मग ही जी काही डायग्राम आहे प्रिन्सेस ब्लाऊजची तर ती तुम्ही तुमच्या बुकमध्ये काढून ठेवा, म्हणजे वहीमध्ये. आणि जर तुम्हाला आज मी जेवढं सांगितलं आहे त्यामध्ये जर काही प्रॉब्लेम येत असेल तर मला कमेंट करून नक्कीच कळवा, मी तुमच्या प्रश्नाचे उत्तर देण्याचा नक्कीच प्रयत्न करेल. ठीक आहे, सो चला मग आता आपण आपला आजचा व्हिडिओ इथेच थांबूयात आणि भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. आणि जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका आणि असेच नवनवीन छानसे व्हिडिओज बघण्यासाठी आपल्या सायली फॅशन डिझायनर या चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. ठीक आहे, सो चला मग भेटूया पुन्हा नवीन अशा छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत टेक केअर, काळजी घ्या आणि आपला आजचा व्हिडिओ शेवटपर्यंत पूर्ण बघितल्याबद्दल thank you so much. Bye bye.